हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझी मैत्रीण आलेली आहे लग्नाची पत्रिका घेऊन. हे बघा, चहा पिती आहे. आणि नवरी बाई बघायची का कोणाला? <laughs> नवरी मेकअप आर्टिस्ट आहे. आमच्या लग्नाचे मेकअप जे तिने केले होते ना, तिचं वैष्णवीचं नाव आहे तिचं पण. हाय कर ग. ती बघा नवरी लग्नात लय सुंदर दिसणार आहे हा जोडी. तर मी लग्नाला जाईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ शेअर करेलच. आता आम्ही चहा वगैरे घेतो, मी पण चहा घेते. त्यांचं तोंड गोड केलेलं आहे. पत्रिका घेऊन आलेल्या आहेत त्या. पत्रिका आण गं दीदी.
दाखव पत्रिका. कुठे आहे पत्रिका?
ती बघ, ती तिथं ठेवलेली किचनवरती. तर मी आवरीत होते, स्वयंपाकच चालू आहे, थोडं थोडं आवरत आलेलं आहे. हे बघा, पत्रिका देते दीदी. हे बघा, व्यवस्थित पकड.
नीट दे ना, उलट आहे. सरळ आहे, पत्रिका उलटी आहे.
तर हे बघा पत्रिका कशी असते असा बा.
उलटी पत्रिका. गणपती बाप्पा उलटे झाले ना.
हां, तर हे बघा, पत्रिका घेऊन आलेली आहे सविता. तर हिचं पण पार्लर आहे आमच्या गावामध्ये मस्त. बऱ्याच वर्ष, किती वर्ष झाली?
दहा वर्ष.
हा, दहा वर्षापासून पार्लर आहे. एकदम मस्त हँडलिंग आहे पार्लर. तिच्या साध्यापणावर नका जाऊ, नाशिकवरून शिकून आलेली. आणि दीदी पण आता ॲडव्हान्स करणार आहे, तर मी तिच्या घरी जाईल लग्न झाल्यानंतर. फाट्याला राहिला आहे, पाथर्डी फाट्याला. चलो, आता चहा वगैरे घेतो. टाइमपास करायला आम्हाला पण बिलकुल वेळ नाही. तर चला, आता आवरलेलं आहे बऱ्यापैकी, स्वयंपाक झालेला आहे, एवढे भांडे घासून झालेले आहेत आणि मशीनवरती पण बसायला जायचं आहे. तिकडं रात्री जे काम केलेलं होतं तिकडे, तर ते पसारा पण आवरायचा आहे. तर इथं मी कामावाल्या मुलांना हे बघा जेवण बनवलेलं आहे, अगदी ताजं ताजं गरम गरम भात आहे. बघा, इथे तुम्हाला वाफ दिसत असेल. चपात्या केलेल्या आहेत आणि वांग्या बटाट्याची भाजी केलेली आहे, माझी फेवरेट, मला खूप आवडते वांग्याची भाजी. तर एवढं काम झालेलं आहे. पोहे पण केले होते सकाळी कामावाल्या पोरांना. तर आत्ता एवढं काम झालेलं आहे आणि जाते मी आता. हे त्यांना आवाज देऊन हे जेवण देते. आणि तिकडं मशीनच्या रूमला खूप पसारा पडलेला आहे. माझी मैत्रीण आली होती, तर तिने साड्या वगैरे बघितल्या. तुम्हाला मी दाखवते, दाखवलेलीच आहे. आत्ता पत्रिका घेऊन आलेली होती. आणि माझं सगळं आवरायचं बाकी, फक्त आंघोळ केलेली आहे, बाकी केस वगैरे मी काहीच विंचरलेले नाही आहे. तर आता पार्लर म्हणजेच शॉपमधलं सगळं आवरून घेते, पसारा, रात्रीचं जे काम केलेलं आहे त्याचे धागे दोरे, आणि मग मी तुम्हाला आज काय काम करणार आहे ते पण दाखवेल. काल काय कारागीर आलेली नाही सोनू, तर आज बघूया येते का नाही. तर चला, मी आता कामावाल्या पोरांना बोलवते, आवाज देते. आणि ही सुंदर अशी डिझाईन आहे नवरीच्या आईची. तर त्यांनी ना फक्त ब्लाऊजचा पीस दिलेला होता, साडी वगैरे काहीही दिलेली नव्हती. आणि आपल्याला सांगितलेले की तुमच्या मनाने तुम्ही डिझाईन बनवा. कशी वाटते डिझाईन नक्की सांगायचं आहे मैत्रिणींनो. आणि ह्यांनी ना साडी वगैरे काहीही दिलेलं नव्हतं. तर इकडे काठावरती जे मोर आहेत ग्रीन कलरचे, त्यानुसार आपण इकडे ही डिझाईन बनवलेली आहे. ग्रीन कलरचा मी कपडा शोधलेला होता. तर कशी झाली ही डिझाईन नक्की कळवायचं आहे, कमेंट करायचे आहेत. बघा, हा एक ब्लाऊज जो आहे ना, तो कट केलेला आहे घागऱ्यावरचा. तर हा ब्लाऊज स्टिच करायचा आहे आत्ता लगेच.
तर पलटी करायचे आहेत गळे. तर गळ्याला काय आपण मार्किंग वगैरे केलेली नाही आहे. आणि रात्री जो डिझाईनचा व्हिडिओ आहे तो चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो बघायचा आहे. लिंक मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कालच्या व्हिडिओच्या खाली बघायचा आहे. तर आता आपण स्टिचिंग करून घेणार आहोत ह्या ब्लाऊजची. आणि ह्याला आहे ना बाहीला खूप सारे जोड आहेत, कारण नव नवरीची जी तब्येत आहे ती थोडीशी हेल्दी आहे, त्याच्यामुळे मग मी सोनूकडे काय हा जोडायला दिलेला नाही आहे. आणि इकडे पसारा बघू शकता, मी इकडे हुक लावायला घेतलेले आहेत. तर मी ब्लाऊज किती शिवलेले आहेत एवढ्या चार ते पाच दिवसामध्ये, उद्या मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ देणार आहे की किती आपले ब्लाऊज झालेले आहेत. तर भेटणार आहोत उद्या, तोपर्यंत बाय.